धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बधीर पुनर्वसन संस्थेचे प्राध्यापक रघुनाथ केले वाकश्रवण विकास विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी केले वाकश्रवण विकास विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार विजेते माजी समाज कल्याण अधिकारी विलास कर्डक यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यालयाच्या विशेष शिक्षिका सौ मनीषा पाटील यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावरील माहिती आणि शिक्षक दिन हा दिवस का साजरा करण्यात येतो याची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. विद्यालयाच्या इयत्ता सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्गात अध्यापनाचे काम केले. माजी समाज कल्याण निरीक्षक माननीय विलासराव कर्डक यांनी विद्यालयाच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचे गुलाब पुष्प देऊन शिक्षणाच्या कार्याचं कौतुक केलं. इयत्ता सातवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचे शिक्षक दिनी त्यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना पाटील, ज्येष्ठ विशेष शिक्षिका सौ लता पवार, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
विशेषतः शिक्षक दिन म्हणजे जे मूक, बधीर, अंध, अपंग ज्यांना नवी दृष्टी देण्याचं महनीय कार्य ह्या ज्ञान मंदिरामध्ये होतं. ज्यावेळेस मी बघितलं, जिल्हा परिषद शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार, माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकांना आदर्श पुरस्कार, प्राध्यापकांना आदर्श पुरस्कार, परंतु या ठिकाणी एक बांधिलकी म्हणून विशेष शिक्षक जी मूक, बधीर, अपंग आणि ब्लाइंड विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांचा अबोल विद्यार्थ्यांना बोलकं करणारे, जे अंध आहेत त्या अंध विद्यार्थ्यांना डोळस करणारे असे गुरुजन या शिक्षक दिनानिमित्त त्यांचं कोणी कुठं दखलच घेतल्या जात नाही. हे शल्य मनस्वी बोचत असल्या कारणानं आम्ही स्वतः माझा संपर्क तर आहेच, गेल्या 40 वर्षापासून माझा संपर्क आपल्या विद्यालयात आहे.
या ठिकाणी मी स्वतः समाज कल्याण अधिकारी होतो. त्या ठिकाणी मॅडम होतात, जुना स्टॉप तर नाही, पण सगळ्या गोष्टीला आपल्या पाटील मॅडम तर आहेच, त्यांचे मिस्टरसुद्धा आमच्यासोबत होते कामाला, ते निवृत्त झाले. पण अशा परिस्थितीमध्ये या शिक्षकांची कुठं दखलच घेतल्या जात नाही चांगल्या कामाची. ते एका शैक्षणिक दिनाच्या उदात्त हेतूने कर्डक फाउंडेशनतर्फे मी आपल्या गुरुजनांचा, या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांना जे सुसंस्कृत करतात अशा गुणीजना, शिक्षकांचा सन्मान करणं माझं आद्य कर्तव्य समजत होतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांना नुसतं बोलकं
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.